देवनांद्रा जिल्हा परिषद सर्कलच्या काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार दुर्गा विष्णू उगले आपली बहुमूल्य मते देऊन विजयी करा. भाजपाच्या वालूर जिल्हा परिषद सर्कलच्या अधिकृत उमेदवार सौ साक्षी नागेश साडेगावकर यांना आपली अमूल्य मते देऊन विजयी करा. सेलू तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या 7 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उमेदवाराच्या विजयासाठी पैसे वाटप करीत असलेल्या प्रकरणावरून देवळगाव गात सर्कलमधील राधे धामणगाव येथे जमाव जमवून मारहाण करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आप्पा डखसह इतर 3 जणांवर गुरुवार 5 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 7 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. नमूद आरोपितांनी संगनमत करून फिर्यादी श्रीनिवास दत्तात्रय गाडेकर वय 37 वर्ष यास तू बीजेपी पक्षाच्या प्रचारासाठी पैसे वाटत आहेस या कारणावरून श्रीनिवास गाडेकर यास बळजबरी गाडीत बसून चापट बुक्क्यांनी मारहाण केली आणि खवणे पिंपरी येथे घेऊन गेले. तू पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांचा अपप्रचार कर आणि बीजेपीच्या उमेदवाराचे पैसे वाटप करतो असे कॅमेरासमोर सांग, नसता तुला खतम करू अशी धमकी देऊन फिर्यादीच्या तोंडून वदवून घेतले. त्यानुसार FST पथक खवणे पिंपरी येथे आले. या पथकातील कर्मचाऱ्यांनी श्रीनिवास गाडेकर यास राधे धामणगाव येथे आणले. पंचनामा कार्यवाहीनंतर श्रीनिवास दत्तात्रय गाडेकर वय 37 वर्ष, राहणार रायपूर, तालुका सेलू, हल्ली मुक्काम शास्त्रीनगर सेलू यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 79/2026, कलम 140/3, 115/2, 352, 351, 2335 भारतीय न्यायसंहिता अन्वये राष्ट्रवादी काँग्रेसचे नामदेव उर्फ आप्पा डख व इतर 3 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक वर्षाराणी पुंगळे पुढील तपास करत आहेत. दरम्यान तालुक्यातील देवळगाव गात सर्कलमधील राधे धामणगाव येथे 5 फेब्रुवारी रोजी घडलेल्या व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच देऊळगाव गात सर्कलच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार उर्मिला डख यांचे पती नामदेव उर्फ आप्पा डख यांनी आपल्याला डांबून मारल्याच्या आणि पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या बदनामी करण्याच्या दुसरा व्हिडिओ समाज माध्यमावर झळकताच नेमके खरे काय घडले असा सवाल पाहणाऱ्यांना पडला. शुक्रवार ६ फेब्रुवारी रोजी तक्रारदार श्रीनिवास गाडेकर याचा पोलिसांनी संपर्क न झाल्यामुळे आरोपीचे अटकसत्र आणि चौकशी आज तरी लांबणीवर पडल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. तुमचा विश्वास हीच माझी जबाबदारी. भाजपाचे अधिकृत उमेदवार प्रीती डॉक्टर आशिष डख, जिल्हा परिषद सर्कल देऊळगाव गात, आपली अमूल्य मते देऊन भरघोस मतांनी विजयी करा. ९ फेब्रुवारी रोजी सेलू येथून दोन मित्रासोबत निघून गेलेल्या अनिकेत बळवंत शेरे यांची माहिती देणाऱ्यास देणार १ लाखाचे बक्षीस. संपर्क निकिता शेरे, सेलू, जिल्हा परभणी. सेलू शहरात दैनिक लोकसत्ता घरपोच मिळण्यासाठी Balaji newspaper agency, bus stand, Selu.